ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेड भोकर रस्त्यावर प्रवासी टाटा मॅजिक गाडीनं जवळपास 16 मेंढ्यांना चिरडलं तर 15 जखमी. नागरिकांची पाहण्यासाठी गर्दी. मेंढी मालकाचे जवळपास 8 ते 9 लाखांचे नुकसान. भोकर फाटा ते बारड जाणाऱ्या रस्त्यावरील माऊली पेट्रोल पंपाजवळ पॅसेंजर टाटा मॅजिक गाडी क्रमांक MH 26 AF 1573 या गाडीनं जवळपास 16 मेंढ्यांना चिरडले तर 10 ते 15 मेंढ्या जखमी झालेल्या आहेत. यात मेंढी मालकाचे 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान झालं असल्याची माहिती मेंढी मालक यांनी दिली आहे. माधव मल्लू गुंटे, राहणार मुदखेड, हे रस्त्याच्या कडेनं मेंढ्या घेऊन जात असताना चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी अचानक कळपामध्ये घुसली. मेंढी मालकानं हे दृश्य पाहताच रडत रडत टाहो फोडला. मेंढी मालकाचे होत्याचे नव्हते झाले. याच मेंढ्यांची आस घेत काय ना काय होईल या आशेनं मेंढ्या पालन करत होते. एकीकडे पाहिले तर पावसाच्या पाण्याने अनेक मेंढ्या मरण पावल्या. आता अपघातात अनेक मरण पावल्या. सरकारनं या नुकसानीची काही ना काही मदत द्यावी अशी मागणी मेंढी मालक यांनी केली आहे. या अपघाताची माहिती मिळताच अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चित्तरंजन ढेमकेवाड यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मेंढ्यांना पाहण्यासाठी प्रवाशांनी रस्त्यावर गर्दी केली होती. त्या ठिकाणी रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून प्रवाशांना रस्ता खुला करून दिला.
माधू मल्लू गुंटे, मुदखेड. मेंढ्या चालू लागल्या, त्यांना गाडीत घातली मधामध्ये आणि मग
किती किती होत्या?
मेंढ्या खांडच होता आता बकळे मग ते बऱ्याच लई मेल्या वीस एक.
अंदाजे नुकसान किती झालं? 30 मेंढ्या मेल्या. किती रुपयाचा अंदाज?
1.5 लाख रुपये. तिकडे बी आहे सर, तिकडे.
एक एक मेंढी 15-15 लाखाची, मेंढी हजाराची आहे. काय सांगावं? लाख 2 लाखाची नुकसान केली आणि कमी केली का आता इथं?
5 लाखाची नुकसान आहे, 5 लाखाची, लाख 2 लाख नाही शोभा.
हा?
बोला तर बोल की राहता बोल की.
बालाजी.
किती?
मेंढ्या कमी आहेत, 25 मेंढ्या आहेत सर, 10 पिल्ले आहेत. हा, कसं सगळं नुकसान बघा हे.
पुरा अका खांडमध्ये गाडी घातली.
अंदाज किती नुकसान झाले?
4 ते 5 लाख रुपये नुकसान आहे सर. लहान लहान पिल्ले गाबण्या मेंढ्या आहेत. बघा ना तुम्ही. हा, कसं करायचं आता आम्ही? तुम्हीच सांगा. डायरेक्ट दडपून गाडी मेंढ्यामध्ये घातली सर, रोडच्या कडे करत असताना. हा.